नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी नितीन केंद्रे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर शेतकरी बांधवांनो, आपल्या कमेंट बॉक्समध्ये खूप कमेंट आल्या आणि त्याच्यामधली आपण एक कमेंट निवडलेली आहे आणि त्या कमेंटवरती आपण आजचा हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर ती कमेंट अशी होती की पैसे भरणा केला आहे आणि कंपनी इन्स्टॉलेशनसाठी टाळाटाळ करत आहे, त्या संदर्भात व्हिडिओ बनवा आणि त्याविषयी माहिती द्या. हा असा आपण त्याच्यावरती हा व्हिडिओ बनवणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही पेमेंट केलं आहे पण तुम्हाला कंपनी इन्स्टॉलेशनसाठी टाळाटाळ करत आहे असं तुम्हाला वाटत आहे का? तर त्या संदर्भात आपण थोडंसं माहिती देऊया. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला जे ही सोलार कृषी पंप योजनेची प्रोसेस आहे ती पूर्ण झाल्याशिवाय तुम्हाला कंपनी इन्स्टॉलेशनसाठी येत नाही. हा एक पहिला मुद्दा झाला. आणि तुम्ही अर्ज केला आहे, तुम्ही पेमेंट केले, पण पेमेंट केल्यानंतर तुम्हाला जर वाटत असेल की डायरेक्ट कंपनी तुमच्याशी संपर्क साधून इन्स्टॉलेशन करेल, तर असं काही नाही आहे. तर तुम्हाला पेमेंट झाल्या झाल्या तुम्हाला दोन तीन काही सर्वे आहेत, ते सर्वे तुम्हाला करायचे, कंप्लीट करायचे. ते कंप्लीट केल्यानंतर तुम्हाला जी कंपनी आहे, जे महावितरण आहे, जे जे महावितरणचं जे अधिकारी असेल, जे काही इंजिनियर असतील, ते येऊन तुम्हाला तुमचं जे पाहणी करतील, जागेची पाहणी करतील आणि जागेची पाहणी झाल्यानंतर तुम्हाला जे तुमचा जे रिपोर्ट आहे ते रिपोर्ट ते वेंडर टीमकडे, कंपनीकडे जाईल आणि कंपनीकडे गेल्यानंतर कंपनी तुमच्याशी संपर्क साधेल, तुम्हाला एस एम एस करेल किंवा मेलद्वारे देईल की ही जे टीम आहे ते तुमच्या काही दोन दिवसात, चार दिवसात तुम्हाला संपर्क साधेल आणि इन्स्टॉलेशनचं जे काम आहे ते पूर्ण करेल. आणि तुमचं जे तुम्हाला डाऊट येत आहे की आता आपण पैसे भरलेत आणि आपलं सर्वे पण झाला आहे आणि आपलं आता इन्स्टॉलेशन कधी होणार, एक महिना झाला, दोन महिना झालं, पण शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही एक काळजी घ्यायची म्हणजेच तुमच्यासाठी एक माहिती आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये खूप अर्ज हे सोलारसाठी गेलेले आहेत आणि त्यांच्या प्रोसेसमध्ये त्यांचे अप्रूव्ह असतील, त्यांचं काही इन्स्टॉलेशन असेल, ते समजा काही तिथे ट्रॅफिक असेल, म्हणजेच तिथे समजा पोर्टलला काही सध्या सगळीकडे अर्ज भरण्याच्या प्रोसेसमुळे, सगळीकडे इन्स्टॉलेशनच्या प्रोसेसमुळे तुमचासुद्धा नंबर यायला थोडासा वेळ लागत असेल, त्यामुळे कदाचित तुमचं जे सोलार आहे ते येण्यासाठी थोडा वेळ लागत आहे. थोडंसं वेळ वाट पहा, जेणेकरून तुम्हाला जे कंपनी तुमच्याशी वेळ काढून तुमचं जे इन्स्टॉलेशन असेल ते करून देईल. पण तुम्हाला जर थोडंसं काही अजून डाऊट वाटत असेल की आपल्याला कंपनी भेटेल का काय नाही, तर तुम्ही सरळ महावितरणच्या कार्यालयाशी जाऊन तुम्ही तिथे संपर्क साधू शकता की माझं हे सोलारचं पेमेंट झालेलं आहे, माझं सर्वे झालेलं आहे आणि माझं जे इन्स्टॉलेशन आहे ते एक ते दोन महिन महिन्यापासून पेंडिंग आहे आणि ते कधी होईल, तर ते तुम्ही महावितरणाशी पोर्टलशी जाऊन तिथे तुम्ही चेक करू शकता, संपर्क करू शकता. आणि शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला की जे सोलार आहे आम्ही पैसा भरणा केला आहे, पण आम्हाला आतापर्यंत कुठलाही कॉल, काही एस एम एस किंवा वेंडरशी संपर्क झालेला नाही. तर लवकरच होईल. शेतकरी बांधवांना थोडासा कंपनीला वेळ द्या, महावितरणला वेळ द्या, कारण सगळीकडेच सोलारची कामं चालू आहेत, त्यामुळे थोडासा वेळ लागत असेल. तर त्यामुळे शेतकरी बांधवांनो, थोडासा शासनाला वेळ द्या, जेणेकरून तुम्हाला सुद्धा ते वेळ देतील. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या वेळेमध्ये एवढंच. आणि शेतकरी बांधवांनो, जे महावितरणाचं जी वेबसाईट आहे त्यावरती पण तुम्हाला पाहता येईल, तुमच्या अर्जाची स्थिती पाहता येते, तिथे पण जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच सांगण्याचा प्रयत्न केला की सोलारचं जे लेट आहे, जे लेट कशामुळे होत आहे, तर ते आपण तुम्हाला या व्हिडिओच्याद्वारे तर कळलंच असेल. तर तुम्हाला काय प्रश्न पडले असतील तर ते कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असेच सोलार संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती घेऊन आपण येत असतो. शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.